श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे ashadhamavsya. तसेच याच अमावस्येला deepamavsya आणि gatariamavsya या नावाने देखील ओळखले जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी gurupushyamrut योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तसेच आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचे देखील आपल्याला हजार पटीने पुण्यफळ या दिवशी प्राप्त होत असते. हिंदू धर्मात दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो. यामुळे दिव्यांना देवतेचे रूप समजले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे आणि धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेषतः सूर्यास्तानंतर दिव्यांना तेल आणि वाती लावून घर, अंगण, देवघर आणि दरवाजावर दिवे लावले जातात. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांती, सुख, समृद्धी नांदते. पावसाळ्याच्या मध्यात येणारी ही amavsya प्रकाशाचा सण मानली जाते. यामागील एक कारण म्हणजे या काळात दिवस लहान आणि अंधाराचे प्रमाण वाढत जाते. त्यामुळे उजेडाचा प्रतीक असलेल्या दिव्यांचे महत्त्व अधोरेखित होते. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात, ज्यामुळे पितृदोष दूर होतो. अमावस्येला संध्याकाळचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कर्ज, गरिबी, दुःख, अडथळे आणि अडचणी दूर होतात. दिवा लावल्याने कुटुंबात आनंद आणि शांती येते. तसेच रोग आणि दोष निघून जातात. नकारात्मक शक्तींपासून देखील आपले संरक्षण होत असते. आता या दिवशी आपल्याला काही झाडांची पूजा करायची आहे. तसेच काही झाडांखाली आपल्याला एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. आता कोणत्या झाडांची पूजा सेवा करावी याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता मी तुम्हाला 4 वनस्पती सांगणार आहे, त्यापैकी कोणत्याही झाडाची तुम्ही पूजा या दिवशी नक्कीच करू शकता. तर पहिले झाड आहे तर ते म्हणजे केळी. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. तसेच केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही, असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे. आता या दिवशी आपण जवळ असलेल्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता केळीचे झाड नसेलच तर अशा वेळेस कोणत्या झाडाची पूजा करावी हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
तर आता केळीच्या झाडाजवळ जाताना आपण काही वस्तू सोबत घ्यायची आहे. थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपण एक दिवा देखील घ्यायचा आहे. कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्या झाडाजवळ जायचं आहे. त्या झाडाला आपण कच्चं दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तिथे कणकेचा दिवा लावायचा आहे. आता दिव्याखाली आसन देखील द्यायचं आहे. गुलाबाच्या पाकळी ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाचं पान ठेवलं तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकावी, कारण की हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर त्या केळीच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे केळीच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. तसेच केळीच्या झाडाखाली थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला देखील लावायची आहे. यामुळे देखील आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. केळीच्या झाडाचे पूजन केल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आता यानंतरचं दुसरं झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. आता जिथे मंदिर असेल किंवा अगदी आपल्याला रस्त्याच्या कडेला देखील कुठेही शमीचं झाड हे बघायला मिळतं किंवा अगदी तुमच्या अंगणामध्ये शमीचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही ही पूजा करू शकता. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र याच शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. घरात शमीचे रोप लावणे देखील अत्यंत शुभ समजले जाते. तसेच भगवान शंकरांना आणि भगवान श्री गणेशांना शमीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर ते त्यांना अर्पण केलं तर आपली कितीही कठीण इच्छा असो ती देखील पूर्ण होते व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही भगवान शिवशंकरांना शमीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. आता या दिवशी आपण शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तिथे देखील एक दिवा लावायचा आहे, पण तिथे दिवा लावतो त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं आणि थोडेसे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. कारण की शमीच्या झाडामध्ये भगवान श्री शनिदेवांचा वास असतो असे देखील म्हणतात. थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे कच्चं दूध आणि पाणी आपण त्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे जर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिचं आजारपण हे दूर होत असतं, तसेच आपलं देखील आरोग्य चांगलं राहतं. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धनसंपत्ती देखील वाढत असते. तसेच त्या झाडाजवळ थोडेसे काळे तीळ देखील अर्पण करावे. काळे तीळ अर्पण करत असताना आपण ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शमीच्या झाडाला आपण 5 किंवा 7 प्रदक्षिणा करायच्या आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपण भगवान भोलेनाथांचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा आपण जप करायचा आहे. शमीचे झाड देखील खूप पवित्र मानले जाते.
आता यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे औदुंबराचं किंवा उंबराचं झाड. हे तुम्हाला स्वामी महाराजांच्या मंदिराच्या बाहेर किंवा दत्त महाराजांच्या मंदिराच्या बाहेर तुम्हाला बघायला मिळेल किंवा जिथे जास्त पाणी असतं तिथे देखील आपल्याला औदुंबराचं झाड हे बघायला मिळतं किंवा तुमच्या शेतामध्ये जरी औदुंबराचं झाड असेल तर तिथे जरी तुम्ही गेलात तरी पण चालेल. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे देखील आपण एक दिवा घेऊन जायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकावी. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. आता प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपल्याला प्रभू श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. तसेच औदुंबराच्या झाडाखालील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला देखील लावायची आहे. आता औदुंबराच्या झाडाखाली बसून या दिवशी जर तुम्हाला गुरुचरित्रमधील 11वा अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून 11वा अध्याय पठण करावा किंवा मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केला तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होत असतात, मुलांची प्रगती होत असते, घरामध्ये पैसा येत असतो, तसेच आपली सर्व कामे मार्गी लागतात आणि आपण जी काही इच्छा तिथे व्यक्त केलेली आहे तर ती देखील इच्छा पूर्ण होण्यास मदत होत असते. आता अगदी औदुंबराच्या झाडाची पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी, संध्याकाळी केली तरी पण चालेल, कारण की या दिवशी संध्याकाळी 4:45 नंतर gurupushyamrut योग हा सुरू होणार आहे. तसेच जेव्हा आपण औदुंबराच्या झाडाची पूजा करतो, सेवा करतो तर त्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सफल ठरत नाही. आता यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती बनवल्या जातात. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. तसेच स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते आणि अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा वास देखील असतो असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपण या झाडाची पूजा आवर्जून करायचीच आहे. तर आता यासाठी सर्वात प्रथम आपण कणकेचा एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यासोबत एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, थोडेसे काळे तीळ सोबत घ्यायचे आहे आणि थोडेसे काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे. आता हे काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. मुलावरून, पतीवरून, तुमच्या स्वतःवरून देखील हे काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हेच काळे तीळ आपण घराबाहेर घेऊन जायचे आहे. एकच काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवायचे आहे आणि तेच काळे तीळ घराबाहेर घेऊन जायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ आपण 7 वेळा उतरवायचं आहे आणि उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या घराच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. तसेच कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होऊ दे. त्यानंतर हे काळे तीळ घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाची पूजा तुम्ही सायंकाळी, संध्याकाळी केली तर अतिउत्तम होईल. तेव्हा जर करणे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पूजा सेवा करू शकता. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथे आपण जे हातामध्ये काळे तीळ घेतले होते तर ते काळे तीळ तिथे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना देखील सांगायचं आहे, जी काही नजरबाधा घराला, मुलांना झालेली असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर आता आपण तिथे कणकेचा हा चौमुखी दिवा लावायचा आहे. या दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन द्या, गुलाबाच्या पाकळ्या खाली ठेवू शकता. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे किंवा एखाद्या झाडाचं पान ठेवलं तरी पण चालेल. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. कारण की या दिवशी पूर्वजांचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. तसेच त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जे काही शुद्ध जल आपण आणलं होतं तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या झाडाला 11 प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याकडे जर साखर असेल तर थोडीशी साखर तिथे मुंग्यांना देखील टाकायची आहे आणि त्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, धनप्राप्ती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायचं आहे. कारण की तिथे भगवान विष्णू व माता लक्ष्मी वास करतात. त्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होते असे म्हणतात. त्यानंतर आता या झाडाचे देखील आपण दर्शन घेतल्यानंतर मागे वळून बघायचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा. धन्यवाद.